माझी पावडर कोणतरी फोडला ना दोघातले का मान्य करीत नाही आज.
आम्ही नाही पडला तुझ्या. मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलास या ह्या ह्या बैलाक आम्ही एका घेऊन इलेला खंय डॉक्टरकडे. तर डॉक्टरने काय काय सांगला सगळं सांगला. तर आता आपण जात आहोत प्रत्येक मराठी माणसान जावचा अशा ठिकाणी. तर तुमका समजात लवकरच की आता आम्ही खंय जात आहोत. आता ती जेवया म्हणतात, आता जेवया.
होय, भूक लागली आहे.
वाजले किती? एक वाजत इलो. चला खंय खंय जाता काय काय करता मालवण आता सगळा तुमका या व्हिडिओत दिसतला. चला तर व्हिडिओ सुरुवात करताय. ह्या असा मेढ्यातला गणपतीचा मंदिर आणि खूप फेमस असा मालवणमध्ये खूप फेमस मंदिर असा. तर त्या आता एवढे इला होता म्हटलं बाप्पांचं दर्शन घेऊन जाऊया. आणि हैनाच जाऊ पुढे ना राजकोटा म्हणजे जो आपल्या महाराजांचो जो पुतळो उभारलेलो हा तो हा तो पण आपण जाताला, कारण आपण हा इला आणि महाराजांचा पुतळ्याचं दर्शन नाही घेतलं तर असा तर होऊ शकत नाही. तर हे बघा ह्या असा मंदिर आपल्या बाप्पाचा.
वर
जाऊया आणि दर्शन घेऊया बाप्पाचा.
दुकान दुकान नाही.
होय, आजूबाजू बंदच आहे ना सगळा. तर आम्ही कधी इलेला श्रावणी अकडी मंदिरात या? हां, ताईगानी घेऊन इल्ला वाटतं.
ताई कानी घेऊन येईल.
तर अकडचं फेमस मंदिर असा या. जर तुम्ही मालवण का येता असता हय नक्की भेट द्यावा या मंदिराक. मला थोडे शॉर्ट पण हवे आहेत. बाबून हे ह्या केलेलं आहे. लावणी पावसाक सुरुवात झाली, आता आपण आतमध्ये जात आहोत. जसं तुम्ही गाभाऱ्यात आतमध्ये येत असताना तुम्ही वरती ब लक्ष घातलं असणार तर गणपतीचे वेगवेगळे मूर्ती असे आहेत.
भाऊ पाया पड. मस्त दर्शन झाला, मस्त. ते बाप्पांचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललो जेव. तर आम्ही जाणार होतो आधी राजकोटकडे, पण बाबूक लागली हा भूक. आ होय, बाबूक लागली असा जोरदार भूक, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो पहिली पोटपूजा करू आणि त्याच्यानंतर आपण जातालो राजकोट.
आडवी शूटिंग घेतला.
तर मस्त बाप्पाचं दर्शन घेतला. तुम्ही पण येताच, तुम्ही फोटो वगैरे काढू शकतास, फक्त बाप्पाबरोबर सेल्फी काढू नको. बाकी तुम्ही बाप्पाचा फोटो काढून तुम्ही घरात घेऊन जाऊ शकतास. खूप मस्त वाटला, प्रसन्न वाटला. मंदिराकडे जर येत असतं हॉटेल जय गणेश असा मागेच, थंय तुमका आंबोळी चटणी, मालवणी मिसळपाव, दावणगिरी डोसो, सोलकढी, शाकाहारी जेवण, उकडीचे मोदक, साबुदाणा खिचडी, गुळपोळी आणि बराच काय काय मिळू शकतं. तर नक्की हईल असतं एकदा थंय पण ट्राय करा. तर आता आम्ही खयचं हॉटेल बघलेलंस गो तो?
चैतन्य.
चैतन्य म्हणून हॉटेल बघल्या नाही येताना, तर तेका थंय गाडी पार्किंग नाही. आता गाडी पार्किंग का आधी काहीतरी जागा बघूया आणि मग आणि मग आपण जेवक जाऊया.
बघितलीस?
तर दाखवतो जेवण हॉटेल कसा, जेवण चांगला की नाही, तर आपण तुमका या व्हिडिओत सांगूच. आता हॉटेल चैतन्यासाठी तर हय नो पार्किंग बोर्ड होता, पण तो एक पोरगो त्यांनी जरा विचारून इलो साहेब गाडी लावू की नको, तर त्यांनी आम्ही की हय गाडी लावलेली असा. आणि चलत चलत चालला होता चैतन्य हॉटेलच्या थंय. चैतन्य हॉटेलच्या थंय ह्या नाही काय ता पार्किंग नाही.
तिथून जायचं ना पार्किंग.
हे गाडी पण असे लावलेली होत बाजू बाजू. आता कडे जराशी पार्किंग थंय सहा गाडी लागली आहेत. आणि दुसरा विषय काय तर रिक्षा आडवी आमची पण लागली असती, पण एक रिक्षा आडवी आहे. तर चला जाऊया. श्रावणी मालवण बाजारपेठ बघता बरा आला जरा दुपारची बंद जाती. आम्ही ह्याच्याकडे जायतो खंय गणपतीकडे जाताना ह्याच रस्त्यान गेला, मग थंय आमकां वाटेत श्रावणीक दिसला. आता जरा ॲम्बियन्स बाहेर ना बरो वाटलो, तर
इसका पायर दुख गया, पायर.
बाहेर दुख गॅस का म्हटलं बरा वाटला तर चला ट्राय करूया, टेस्ट कशी आहे ती मग तुमका पण सांगता येत ना. तर या बघा चैतन्य अस्सल मालवणी भोजनगृह. तर जाऊया बघूया टेस्ट कशी आहे, तुमका पण सांगतोय. भूक तर लागली आहे. ऑथेंटिक मालवणी चालू असतला, जाऊया आतमध्ये. चांगलेच असतात तरी पण धुतय नाही लाव बाजूक आम्हीच दिसतलो तुमका, कारण त्या साईड का पण आम्हीच बसलो.
मेन्यू कार्ड तुम्ही जेव्हा आतमध्ये येता तुमका समोरच दिसतला मेन्यू कार्ड, तर काय असा तर ते बघून तुम्ही सांगू शकतास. मी मागवलेली असा कोळंबी जेवण आणि श्रावणीन मागवला शाकाहारी थाळी आणि त्याच्यानंतर त्या मागवणारा काय मोदक. तू तुला पण पाहिजे मोदक? हा तुला पण मिळणार. तर चला येऊन दे जेवण, त्याच्यानंतर जेवण दाखवतोय आणि जेवण झाल्यानंतर आपण जाऊचा आपल्या खूप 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 अशा महत्त्वाच्या ठिकाणी जे आम्ही येवचा येवचा म्हण होता पण आमचा येणा झाला नव्हता. काय गो ए भूक लागली एवढी. हा
बस झाला. बाकी
व्हेज थाळी इलेली असा. कसली भाजी आहे गो ती?
चवळी
चवळीची. आणि बघा आपले बांगडा फ्राय पण इले त्याच्याबरोबर.
मसूर मसूर
मसूर मसूर शेंगे दिसतं, सोलकडी असा, दही दिलेला, गोडी डाळ, पापड, लोणचा. ही कसली भाजी?
पाल्याची आहे मुळ्याची.
मुळ्याची भाजी. हो बघ काय शूटिंग करता तो. खा टेस्ट बता. मुळ्याची भाजी पहिली खाता. आणि बघा आपली थाळी, हा एक प्लेट द्यावा. बघा कोलंबी जेवण दिलं, त्याच्यामध्ये तुमका तीन प्रॉन्स आणि कोलंबीचा काला नाही आणि ह्यो गोलंबो आणि ही कसली तरी आमटी हा. ही कोलंबीचंच आहे, देतो तुला थांब. आणि आम्ही स्पेशली बांगडो मागवलो, त्याच्यात दोन बांगडे इले. हे बघा एक बाबून घेतला ना, एक मी घेतलं आणि ग्रीन चटणी इली आणि वाटणी पण झाली.
वाटणी पण झाली
बघा मोठं बांगडो कोणाच्या ताटात दिसता तुमका?
खा खा.
ते
आपला जेवण इला शाकाहारी एवढे आयटम आहेत.
पहिलो गोलंबो खाऊन दाखवते.
आणि हे बघा
तो गोलंबो आहे बघा. हम्म
मासो.
ह्या बघूया प्रॉन्सची चटणी या ती कशी आधी. हम्म प्रॉपर मालवणी मस्त आहे, म्हणून ती दिली आहे ग्रीन चटणी. बांगडो खाते आता बांगडो.
कसं आहे जेवण? बांगडो नुसतो असो कोच आणि खाऊन दाखव
देतोस ना मला?
जे चमचा मस्त.
बस. तर हे बघा मस्तपैकी जेवण झालं. आता काय मागवला?
मोदक होय, मोदक खाऊसाठी थांबलो.
होय रे, किती मोदक सांगितले आहेत?
फ्रेम मध्ये ते पण येऊन जाईल.
दोनच. आणि आमच्यासाठी
त्याच्या दोन म्हणता तो मला एक देणार. Sharing is caring.
तर मस्त आहे जेवण इकडे ना, मग आवडला.
होय
आमच्या आमच्या इकडल्या सारखाच आहे सेम टू सेम.
हो म्हणजे आपलं मालवणी पद्धतीचा, त्याच्यामुळे आमका घरगुती घरात खाल्यासारखंच वाटला, मस्त वाटला. आपलं त्याच्यावर मोकळी.
हा आता मेनू दाखवूया ना. हे बघा हे मेनू आहे.
मोदक मागवलेले होते बाबूक आणि श्रावणी.
हो, एक फोटो काढूया थांब.
मोदक लवर.
नाही, मी मी मोदक खातो.
हा खा खा. अरे हातानच खा, डायरेक्ट हातात घेणे.
आपण कसली मालवणी माणसं अशी खाता.
चमच्यान काय होतं त्याला सांगितलं, अरे मालवणी असणार, हातान खा कैसन. हा हळू खा हळू खा. आणि एक गाव तर गाडीत घे, ऐकलं? आता श्रावणी खाऊन दे. श्रावणीसाठी स्पेशल मग टाक काय असतं श्रावणी?
तूप आता.
तूप टाक वरती खोलून टाकणार. ऐकत नाही कसाच. तूप भरता बघा काय. हा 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 हा. तर मित्रांनो तुमका कोणाकोणाक आता तोंडाक पाणी येला त्यांनी सांगा. तूप बीप टाकून मोदक खाता.
माझं गेलं शॉर्ट.
पोट फुल झाला काय? काय गो, पोट फुल झाला. आणि मोदक खाऊन तर बाबा माझ्या एक नंबर मोदक या हॉटेलला दिला असतो. मोदक तर नक्की ट्राय करा. आहे का आहोत रबडी. आणि हे एका माणसाक बरा नाही ना, मग तो खाऊ शकत नाही. नाही मित्र, असं त्याका चिडवी होता. तर आता आपण जातो राजकोट का, म्हटलं एवढा हय इला आणि आपण थंय जाणार नाही असं होऊ शकत नाही. ते थंय खायचो थंय खायचो तर कसं चाललो तो खायत.
अरे काळे बिल झालं आपला.
पैकी जेवण करून आता आपण चाललो राजकोट किल्लो बघू. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर बघून घ्यावा. मालवणात येता असतं गणपती मंदिर ता हडीतला आणि राजकोट किल्लो, मेढ्यातला गणपती मंदिर आणि ह्यो किल्लो बघू विसरा नको.
अडीचला नाही हो.
चला आपण पण जाऊया. आम्ही आता तुमका दाखवतो. आता जरा मेकअप होईल नंतर तुमका थोडा जरा वेगळा दिसत. चल
माझी पावडर कोणतरी फोडला ना दोघातले का मान्य करीत नाही आज.
आम्ही नाही पडला तुझ्या आणि
आम्ही नाही.
आपले छत्रपती
दैवत, आमचा दैवत
दैवत छत्रपती
काय पुत्र आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
जय.
गाडी अकडी लावूची वाटत काय
भारी अरे आता संकेत
किल्ला बिल्ला बघा, थंयसूनच मासे पकडत असतले.
मग.
ना एंट्री एंट्री
आता तू खाऊन नेलस ना कोलंबी, ती अकडीच पकडले नाही बाबू.
ऐक धोका.
<laughs>
उतरायचं आहे ना?
भारी खुश
एकाच ब्लॉग मध्ये सगळा करूया संकेत.
हो.
उतरायचं आहे ना?
तो मित्रांनो मस्तपैकी मस्त पुतळो उभारलेलो आहे आपल्या महाराजांचो, आपल्या दैवत छत्रपती. ए खाली चिखल बघ. ए जागा नागडी चाललो आपलो. भारी ना श्रावणी, एक नंबर एक नंबर जबरदस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. असा मन एकदम प्रसन्न झाला. ऊन असं ते काय एक बघूच आपल्या. बाबू समुद्र बघ किती जवळ आहे. आता बघ आता बंदर. हे बघ इकडे जायचं आहे. तर गाडी थंय लावला अगोदर अकडी गाडी येत वाटतं, पण आता पार्किंग अकडी केल्या नाही हा. आणि आपण आता जाता बघू.
नाही, बाहेर ना जाऊया तकडना. डागडुजीचा काम चालू असा मित्रांनो, म्हणून बंद. आपण आपण त्या साईड का जाऊया आणि त्या साईडने तुमका किल्लो पण दाखवूया आणि बाकीचं आपण दाखवूया. खाली बघ बाबू, चिखल आहे, चिखल बघ.
तिथे पण किल्ला आहे, रायगड आहे.
का मित्रांनो, महाराज आपले दिमाखात आहे उभे आहेत आणि जरा मेंटेनन्सचं काम चालू आहे, डागडुजीचं काम चालू असा, त्याच्यामुळे बंद ठेवलं. पण काय गरज नाही आतमध्ये जाऊची तशी. आतमध्ये जाऊन काय बघणार, उलट जेवढा बाहेरून दिसता तेवढं तुमका आतना पण दिसणार नाही. महाराज पूर्णपणे अकडी आपलो अथांग महासागर, अकडी मस्तपैकी समुद्र असा समोर जो दिसता तो मालवणचो किल्लो, आपलो सिंधुदुर्ग किल्लो. या प्रवेशद्वाराकडे हा तो किल्लो बघू शकता तुम्ही, किल्ल्याची तटबंदी दिसताय ना, आणि आतमधले सगळे माड पण दिसतात. आणि बरोबर किल्ल्याच्या अपोजिट का आपले महाराज, एक नंबर. आणि रॉक गार्डन तकडी आहे त्यासाठी
मंडळी, ह्यो आपलो राजकोट किल्लो असा, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपलो सिंधुदुर्ग किल्लो. एक नंबर म्हणजे असा दृश्य असा या इकडे महाराजांचो पुतळो आणि समोर किल्लो, भारी वाटला बघून. आणि ह्यो समुद्र, आता पाऊस असल्यामुळे पा समुद्राक उदानीला, समुद्रात उतरूचो कोणी प्रयत्न करू नको.
खवाळलेलो असा
आणि ती जेटी आहे तिकडे आणि त्या साईडीक समु ह्या होता म्हणजे लिलाव त्या साईडीक.
लिलाव आहे बघा या साईडी. ह्यो काय मजाच करता चिखलो हा. बाबू हा येते मम्मी. पर्यटक असास आणि मालवणात येतास तर ही लोकेशन तुम्ही मिस करणारच नाही. आम्ही तुमका सांगूची गरज नाही, पण नक्की हा एकदा भेट द्यावा, भारी वाटतं. म्हणजे स्वतः तुम्ही स्वतःच्या डोळ्यान बघशाल ना, एकदम भारी वाटतं. तर आता आपण आहे ना महाराजांका मुजरो करून आहे ना निघतलाव घराक डायरेक्ट. सिंधुदुर्ग किल्लो आपले महाराज निघाला मस्तपैकी छान असे मेमरीज गोळा करून, भारी वाटले, भारी भारी. आणि मस्त ऊन नाही मेन म्हणजे, आणि हवा सुटली, गार वाटतं, बरं वाटला. आता डायरेक्ट आहे ना जातलो आम्ही घराक.
हे बघ कशा मातीत आहे.
रॉक गार्डन इथे आहे.
या का या रॉक गार्डन हो, पण त्याचो एंट्रन्स तकड ना तसो तो मगाशी फाटो इलेलो बघ.
होय. बरं नाही.
आता मगाशी तुका थंय ना वाय जेवक जाय तर पाय दुखवते त्याचे.
आणि आता फिरायला म्हणून सांगताय का डॉक्टर?
घेऊन इल्ला खास.
याच्या मागचो व्हिडिओ बघला असेल ना तुमका समजला असा, एका एका माणसाक डॉक्टरकडे आणलेला होता आणि आता जाऊया काय म्हणता.
जाऊया.
जाऊया ना, जाऊया ना.
कोण ह्यो पिसावलो बाबू. रॉक गार्डन बघू गेलो.
एकदा स्पेशल सिंधुदुर्ग.
हे बघ प्रवेशद्वार इकडे, तिकीट दहा रुपये.
गेम घेऊ रे.
मम्मी जीपे कर.
होय,
सांग आपण गेम खेळ.
अकडी असतले बघ, अकडी इकडे ये.
सांग एक गेम.
गार्डन बघू गेलं ना, गार्डन बघ. हे बघ
मावळे
हा रॉक गार्डन बघूया म्हटलं. आता चला आता म्हटलं जाऊया. तर क- करूक लागू ना रॉक गार्डन बघूचा, रॉक गार्डन बघूचा.
बरोबर चालू असतं.
तुका काय वाटलं, तुझ्या मनात काय येईल रॉक गार्डन म्हणजे काय?
म्हणजे असंच
दगडांचं गार्डन.
तुझे फोटो सेशन आहे. आणि तो चल तिथे फोटो सेशन.
आता सध्या सगळी ह्या नाही हा, गर्दी नाही हा, आणि सगळी दुकानं बंद असत कारण स्लॅक सीझन असा. पावसात कसा जास्त ह्या नसतात. आम्ही पण जाणार होतो मित्राच्या हॉटेलात जेवक, पण त्याचा मित्राचं हॉटेल पण ह्याच्यात बंद असता,
पण पर्यटकच नाही ना.
पर्यटक नसतात जास्त त्याच्यामुळे.
मग पडशील.
तर काय बघूचा तू काय रॉक, हे असंच आहे बाबू सगळीकडे. तो एरिया श्रावणी बंद केल्यानी हा. यो यो अकडी माहित आहे ना, आता पावसा पावसामुळे तर बंद केल्यानी हा. तर अकडी कसं आता हे पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे समुद्र कसं खवाळलेलो असतं, त्याच्यामुळे अकडी जाऊक देत नाही. ते बघ हे सगळं बांधून घेतल्यानी हा. आणि ते ग्रीन ही लावल्यानी हा, ग्रीन नेट लावल्यानी हा. आता नंतर पाऊस नसता तेव्हा तुम्ही अकडी फिरू शकतास. रॉक गार्डन आणि राजकोट किल्लो हे दोन फाटे आहेत, म्हणजे जवळजवळच आहेत, अगदी दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच आहेत. तर हे दोन्ही स्पॉट तुमचे जवळजवळ होऊ शकतात. एंट्री फी दहा रुपया, पण आता तर बंद असल्यामुळे एंट्री फी नसा. आणि हे सगळे मॉप ऑप्शन असतात, पण सगळा बंद आता सीझन नसल्यामुळे. धमाक झाला.
चला निघूया. मित्रांनो, ह्यो मालवणचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अं, कोण कोण जर तकडी गेलेले असतील, ते स्पॉट बघितलेले असतील तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा. थंयसरल्या लोकांपर्यंत जर व्हिडिओ गेलो असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आमका वाचूक खरंच खूप बरा वाटत. तर चला, ह्यो व्हिडिओ हय संपवतोय. माका थंय एंड करता येयलो नव्हतो. ह्यो व्हिडिओ तर हय संपवतोय. जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करू इसरा नको. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.